वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तब्बल 2000 क्विंटल चियाची आवक झाली आहे. चियाला 11,000 ते 12,500 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळाला आहे. बाजार समितीमध्ये आवक वाढली असली तरी देखील मागील 3 आठवड्यांपासून चियाचे दर स्थिर आहेत. बाजार समितीमध्ये एकच दिवस चियाची खरेदी केली जात असले आहे केली जाते, त्यामुळे निदान 3 दिवस खरेदी करण्याची मागणी चिया शेतकऱ्यांकडून केली जाते. या संदर्भात कृषी उत्पन्न बाजार समितीमधून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी गणेश मोहोळे यांनी.
वाशिम जिल्ह्यामध्ये रब्बीच्या हंगामात पारंपरिक पिकांना फाटा देत शेतकऱ्यांनी चिया पिकाची लागवड केलेली होती. आपल्यासोबत बाजार समितीचे निरीक्षक आहेत. काय सांगसाल दादा, आज किती आवक झाली व काय दर मिळाला?
आज आवक कमसे कम 2 ते 2,500 क्विंटलची आवक आहे आणि दर 11,000 ते 12,500 पर्यंत दर विकून राहिलेले आहे आणि कास्तकार समाधानी आहेत, चांगले दर मिळून राहिलेले आहेत आणि उत्पन्न बी चांगलं आहे याचं, मस्त आवक बी छान आहे सध्याच्या परिस्थितीत.
निश्चितच आवक सुद्धा चांगली आहे आणि दर सुद्धा मिळत आहेत असं बाजार समितीकडून सांगण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत. काय सांगसाल काका, आज काय दर मिळालेला आहे तुमच्या चिया पिकाला?
आज 12,000पर्यंत भाव भेटलेला आहे आणि हे चिया पीक चांगल्या प्रकारचं आहे, कमी खर्चाचं पीक आणि चांगलं उत्पन्न देणारं रबीचं पीक म्हणून मी त्याची निवड केली. मला मागच्याही वर्षी चांगलं उत्पन्न आलं आणि याही वर्षी, आणि त्याच्यामुळं माझी अपेक्षा आहे की समितीनं एकच दिवस हे खरेदी न ठेवता किमान 2-3 दिवस तरी ठेवायला पाहिजे, म्हणजे त्या हिशोबाने शेतकऱ्याला माल आणणं सोयीचं जाईल.
गणेश मोळे, Zee media, Washim.
अकोल्यातील काटेपूर्णा प्रकल्पामधून.